हॅलो यूट्यूब, आज एकटाच चाललो आहे परत एकदा बऱ्याच दिवसांनी. राईड तशी जास्त लांब नाही आहे, बट सोलो राईड करायचा आणि त्यातही मान्सून राईड करायचा म्हणजे एक चांगला आणि नवीन अनुभव. नवीन नाही म्हणता येणार, पण चांगला अनुभव असतो. मागच्या वर्षी मित्रांबरोबर नेरूळ आणि काळू नदीवरचा ब्रिज वगैरे करत करत आम्ही एका रिसॉर्टवर गेलो होतो. मान्सून राईड बरंच मोठी राईड मारली होती आम्ही. एक जवळजवळ 6.5 तास, 6-6.5 तास आम्ही पावसामध्ये बाईक चालवत होतो तेव्हा. तो एक अनुभव. त्याच्यानंतर एक छोटी राईड, एक मोठी राईड, असं करत करत मी मागच्या 6 महिने अजिबात कुठेच गेलेलो नाही. बऱ्याच दिवसांनी बाहेर पडतो आहे एक राईड, एक डेस्टिनेशन घेऊन. आजची राईड आहे मुंबईपासून थोड्याशा लांब, जास्त लांब नाही आहे, 3 तासाच्या अंतरावरच आहे डेस्टिनेशन. बऱ्याच दिवसांपासून या डेस्टिनेशनबद्दल मी ऐकलेलं, म्हणून जाणून घ्यायचं कौतूहल आलं मनात. चला बघूया.
<clears throat>
Well, I have a Guardian Gear tank bag right now. आणि बाकी सर्व तर तेच आहे, तीच apache 200 आणि तोच मी. मध्ये काही कुठे गेलो नव्हतो ना, त्यामुळे माझा कुठलाही मी नवीन व्हिडिओ वगैरे काही टाकला नव्हता यूट्यूबवर. तसं माझ्या या बाईकला आता 4 वर्ष झाले आहेत आणि मी आता एक नवीन बाईक शोधतो आहे. अजूनपर्यंत असं काही नक्की नाही केलं आहे मी कुठली बाईक घेणार वगैरे, बट शोधतो आहे सध्या, अजून I have not yet decide. Khandala घाटातून बाईक चालवायची एक वेगळीच थ्रिल आहे. नेहमी वाटतं मला थ्रिलिंग, कारण हा घाट एक पूर्णतः वळणदार आहे आणि घाटातून अशा वळणावळणाच्या रस्त्यातून बाईक चालवणे वगैरे एकदम ऑसम एक्सपिरियन्स असतो नेहमीच.
हॅझर्ड फ्लॅशेसचा सर्वात जास्त उपयोग.
Yeah, this a lot keeping the headlights on. मागे रत्नागिरीला पानवलला मला असा धुका भेटला होता, त्याच्यापेक्षा जास्त होता खरं तर. हा काहीच नाही आहे. तरी सुद्धा these are curves. You not expect much of the curve. I am not sure. गुगलने मला आता इथे डायरेक्ट केलं आहे. हा एरिया गुगलवर असा मेन्शन नाही आहे की हा मिलिटरीचा एरिया आहे, हा आर्मीचा एरिया आहे. आणि इकडे कॅमेरा स्मार्टफोनसोबत मध्ये त्या रोडवर अलाउड नव्हते, म्हणून मी कॅमेरा आत्ता लावला आहे. बऱ्यापैकी आतमध्ये आलो आहे kundmala जवळ, पण जसं दिसतंय ते रस्ता खूपच खराब आहे. गुगल मला सांगतो याच रस्त्यावर सरळ जा. एनी how bike घेऊन जायचं, बाईक घेऊन जातात एवढं मला कळालं आहे.
शहाणपणा याच्यातच आहे की बाईक इकडे फक्त लावून ठेवतो.
हा ब्रिज फार जुना आहे. या ब्रिजवरून दुचाकी वगैरे जाऊ शकतात. मात्र स्थानिक प्रशासनाने हे ब्रिज धोकादायक असल्याचे बोर्ड लावले आहे. मात्र या ब्रिजमुळेच हा स्पॉट जास्त सुंदर दिसतो आणि पाहताही येतो. कुंडराई मातेचे मंदिर धरणाच्या समोरच आहे. येथील स्थानिकांची ही माता कुळदेवी आहे. ही जागा जेवढी प्रेक्षणीय आहे तेवढीच धार्मिक महत्त्वाची सुद्धा आहे. kundmala हे नाव कुंडराई मातेच्या नावावरून पडले असावे. धरणातून वाहणारा हा इंद्रायणी नदीचा प्रवाह पावसाळ्यात जोरदार वाहतो. हे धरण अंदाजे 20 फूट खोल आहे.
Well, I felt I should do this ride before I sell my bike. आणि खूप दिवसापासून एक राईड करायची इच्छा होतीच. पुन्हा भेटेन एक नवीन लोकेशन आणि त्याविषयी माहिती घेऊन. See you.